सकाळी त्यांना शाळेत पण पाठवू शकत नाही आणि आमच्या मुलांच्या एक्झाम पण चालू आहेत, त्या एक्झाम मिस होत आहेत त्यांच्या. गाव सोडायला लागेल, अजून काय करू आम्ही?
तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई करत नाही, इकडे तुम्ही रोडची चौकशी लावत नाही. आम्ही अनेक आंदोलने ते सुद्धा आम्ही टाकलेलं आहे. मग त्याच्यापेक्षा आम्ही जगून करायचं काय? त्याच्यापेक्षा आम्ही इकडे आम्ही हयातीत नाहीच आहोत तुमच्यासाठी, तर आम्हाला आत्महत्याची परवानगी द्या अशी आम्ही विनंती केलेली आहे.
मुंबई अहमदाबाद महामार्गावर सतत होणाऱ्या प्रचंड वाहतूक कोंडीमुळे वैतागलेल्या महामार्गाजवळील गावकऱ्यांनी आत्महत्या करण्याची परवानगी द्या अशा प्रकारची पत्रे लिहून दिल्लीमध्ये पाठवली आहेत. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वसई, नायगाव, चिंचोटी परिसरातील नादुरुस्त रस्ते, खड्डे यामुळे सततच्या वाहतूक कोंडीत नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या या त्रासाबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व संबंधित विभागांना वारंवार निवेदनं दिली गेली, तरीही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. महामार्ग प्रशासनाच्या या भोंगळ कारभाराविरोधात गुरुवारी ससूनवघर गावातील शेकडो ग्रामस्थ महिलांसह मोठ्या संख्येने एकत्र जमले आणि आपला संताप व्यक्त केला. प्रत्येक नागरिकाने स्वतःच्या नावाने स्वतंत्र पत्र लिहून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आत्महत्येसाठी परवानगी द्यावी अशी मागणी या पत्राद्वारे केली. आत्महत्येसाठी परवानगी मागणारी पत्रे पोस्टद्वारे दिल्लीला पाठवण्यात आली आहेत. आम्ही जिवंत आहोत तरी मेल्यासारखेच आहोत. आता जगून करायचं तरी काय? आयुष्यातला अर्धा वेळ वाहतूक कोंडीत जातोय. जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा आम्हाला आत्महत्येसाठी परवानगी द्या. या आंदोलनात महिलांनी विशेष सहभाग घेतला. त्यांनी सांगितलं की दररोज शाळकरी मुलं, रुग्ण, गर्भवती महिला आणि वयोवृद्ध या वाहतूक कोंडीत अडकतात. प्रशासन मात्र झोपेत आहे.
2014पासून ह्या वाहतूक कोंडीची समस्याला समोर जातो आहे. एक पहिला म्हणजे वर्सोवा ब्रिज चं काम चालू केलं, परत रिपेअर केलं, त्याच्यानंतर परत काम चालू केलं, त्याच्यानंतर नवीन कोविड लागलं, नवीन वर्सोवा ब्रिजचं काम चालू झालं, नंतर कॉन्क्रिटीकरणचं काम चालू झालं आणि आता कॉन्क्रिटीकरणचं अर्धवट काम सोडून आता पुन्हा गायमुख गटाचं काममुळे वाहतूकचं मोठं नियंत्रण चुकलेलं आहे. आणि आम्ही अनेक आंदोलन केली, अनेक तक्रारी केल्या. अक्षरशः गडकरी साहेबांकडे अपेक्षा होत्या का हे या कामाच्या बाबतीत सिरियसनेस असतात, पण आता समजलं काही प्रेस कॉन्फरन्समध्ये का ते का सिरियस नाही आहेत, म्हणून आता आम्ही त्यांच्याकडून सुद्धा अपेक्षा सोडलेली आहे. आणि इथे वाहतूक नियंत्रणचं अक्षरशः हलगर्जीपणामुळे कुठल्याही प्रकारचं नियोजन होत नाही. त्याच्यामुळे आम्ही ठरवले का आत्मनिर्भर कशाला बनायचं, त्याच्यापेक्षा आत्महत्या करण्याची मोदी साहेबांकडे आम्ही परवानगीच मागितलेली आहे. आणि मग त्यांनी परवानगी का मागितली आहे त्याच्या आम्ही पत्रामध्ये स्पष्ट उत्तर लिहिलेली आहेत का इकडे तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई करत नाही, इकडे तुम्ही रोडची चौकशी लावत नाही. आम्ही अनेक आंदोलने ते सुद्धा आम्ही टाकलेलं आहे. मग त्याच्यापेक्षा आम्ही जगून करायचं काय? त्याच्यापेक्षा आम्ही इकडे आम्ही हयातीत नाहीच आहोत तुमच्यासाठी, तर आम्हाला आत्महत्याची परवानगी द्या अशी आम्ही विनंती केलेली आहे.
जर परवानगी मिळाली नाही, म्हणजे असं नाही आहे की परवानगी, पण पुढे काय पाऊल असेल तुमचं? कारण परिस्थिती बिकट आहे, पंतप्रधानांचं कधी उत्तर येईल, काय होईल?
अपेक्षा आहेत मला का उत्तर येईल. आम्ही अपेक्षित आहोत की जर इकडे आम्हाला जगवायचं असेल तर त्यांनी इकडचे रस्ते, सर्व्हिस रोड पूर्ण करायला पाहिजेत. येऊन नुसतं थातूरमातूर नको तिकडे बांधकामं तोडतात, नको तिकडे कारवाई करतात, जे केलं नाही पाहिजे. आणि त्याच्यामुळे त्यांना जर आम्हाला जगवायचं असेल तर पहिला म्हणजे इकडे वाहतूक शाखा जी आहे त्यांच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. जर हेवी व्हेकल थांबवल्या पाहिजेत, मुंबई वडोदरा एक्सप्रेस लवकर झाला पाहिजे, जेणेकरून अवजड वाहनं आम्हाला अवजड वाहनं कशी असतात बघायसाठी आम्हाला जावं लागेल, अशी आमची अपेक्षा आहे.
आज या वाहतूक कोंडीमुळे आमची मुलं शाळेत जात आहेत. शाळा सुटते 2 वाजता, पण ती घरी येतात 5 वाजता आणि त्याच्यामुळे आम्ही आता सकाळी त्यांना शाळेत पण पाठवू शकत नाही. आणि आमच्या मुलांच्या एक्झाम पण चालू आहेत, त्या एक्झाम मिस होत आहेत त्यांच्या. त्याच्यामुळे आम्हाला खूपच त्रास होतोय. त्यांचं भविष्यच नाही आहे यापुढे.
पंतप्रधानांनी जर परवानगी दिली नाही किंवा असं म्हणजे पुढे आता काय रस्त्याचं झालं नाही, इतक्या मोठ्या पाऊल उचलल्यानंतर काय उत्तर आहे?
गाव सोडायला लागेल, अजून काय करू आम्ही? तेच करायला लागेल, कारण गावाच्या बाहेर निघालो की ट्रॅफिक चालू होते आमची.
आमदार मंत्री कोणीच लक्ष देत नाही.
आमदार खासदारांच्या गाड्या आउटसाईडनं जात आहेत आणि आमच्या गाववाल्यांच्या गाड्या आल्या की पोलीस पहिला विचारतायत की कोणती गाडी आहे म्हणून. आमच्या गाड्याच सोडत नाही आहेत पुढे.